हजारो वर्षांपासून समुद्राच्या लाटांवर आणि निसर्गाच्या लहरींवर मात करत मानवाने एक कला जपली आहे. समुद्राचा खजिना थेट ताटापर्यंत पोहोचवण्याची कला. पण जेव्हा समुद्र खवळलेला असतो, जेव्हा बोटी किनाऱ्यावर थांबतात, तेव्हाही माणसाच्या ताटातील प्रथिनांचा स्रोत थांबू नये यासाठी एका अद्भुत शोधाचा जन्म झाला, सुकी मासळी. नमस्कार मंडळी, आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुक्या मासळीला जगातला नंबर वन प्रोटीन सोर्स म्हटलं आणि तुमच्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले. हे खरं आहे का? याचे धोके काय? डॉक्टर याबद्दल काय सांगतात? आज मी तुमच्या एकाही प्रश्नाला अनुत्तरित ठेवणार नाही. आज आपण सुकी मासळीचा केवळ आढावा नाही तर तिचं संपूर्ण पोस्टमार्टम करणार आहोत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुक्या मासळीच्या इतिहासापासून ते तिच्या विज्ञानापर्यंत, तिच्यातील प्रत्येक पोषक तत्वापासून ते तिच्यातील प्रत्येक धोक्याच्या वैद्यकीय कारणांपर्यंत आणि तिच्या प्रत्येक प्रकारच्या सखोल माहितीपासून ते ती बनवण्याच्या अचूक पद्धतीपर्यंत सर्व काही जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुक्या मासळीबद्दल तुमच्या मनात एकही शंका उरणार नाही, हे माझं वचन आहे. सर्वप्रथम पाहूया इतिहास आणि विज्ञान. सुक्या मासळीचा जन्म का आणि कसा झाला? चला काळाच्या थोडं मागे जाऊया. जेव्हा फ्रीज नव्हते तेव्हा नाशवंत पदार्थ, विशेषतः मासळी टिकवून ठेवणं हे एक मोठं आव्हान होतं. आपल्या पूर्वजांनी यावर एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय शोधला. निर्जलीकरण, म्हणजेच पदार्थातील पाण्याचा अंश काढून टाकणे. सूर्याच्या उष्णतेवर मासळी वाळवून त्यातील पाणी काढून टाकल्याने जीवाणू आणि बुरशीची वाढ थांबते आणि मासळी कित्येक महिने टिकते. ही केवळ एक गरज नव्हती, तर ती एक जीवनशैली बनली. विज्ञानाचा दृष्टिकोन. जेव्हा मासळीतून सुमारे नव्वद टक्के पाणी निघून जाते तेव्हा काय होतं? विचार करा, तुम्ही एक लिटर दूध आटवून त्याचा खवा बनवता तेव्हा ते वजनाला कमी होतं, पण त्याची घनता आणि त्याची पौष्टिकता कित्येक पटीने वाढते. तसंच काहीसं मासळीचं होतं. प्रथिने, ओमेगा थ्री, जीवनसत्वे आणि खनिजे त्या लहानशा तुकड्यात प्रचंड प्रमाणात केंद्रित होतात. म्हणूनच जिथे शंभर ग्रॅम ताज्या मासळीत वीस ते पंचवीस ग्रॅम प्रथिने मिळतात, तिथे शंभर ग्रॅम सुक्या मासळीत हा आकडा सहज साठ ते ऐंशी ग्रॅमवर पोहोचतो. हे यामागचं साधं सोपं विज्ञान. आरोग्यदायी फायदे. आता बघूयात हे सुपर कॉन्सन्ट्रेटेड अन्न आपल्या शरीरासाठी काय चमत्कार करू शकतं. नंबर एक, प्रथिनांचे अथांग भांडार. आपण प्रोटीन म्हणतो, पण सुक्या मासळीत मिळणारी प्रथिने ही उच्च गुणवत्तेची संपूर्ण प्रथिने असतात. म्हणजेच यात शरीराला आवश्यक असलेले सर्व नऊ अमिनो ॲसिड्स असतात. विशेषतः ल्युसिन नावाचा अमिनो ॲसिड, जो स्नायूंच्या निर्मितीसाठीचा मास्टर स्विच मानला जातो, तो यात भरपूर असतो. म्हणूनच साठ वर्षांवरील ज्येष्ठांमध्ये होणारी स्नायूंची झीज रोखण्यासाठी, आजारपणानंतर शरीराची ताकद परत मिळवण्यासाठी आणि व्यायामानंतर स्नायूंच्या दुरुस्तीसाठी हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. नंबर दोन, omega three fatty acids.
आपल्याला जवस, अक्रोडमधून वनस्पती आधारित ओमेगा थ्री मिळतं, पण सुक्या मासळीतून मिळणारं ओमेगा थ्री हे मरीन ओमेगा थ्री म्हणजेच डी एच ए आणि ई पी ए असतं, जे थेट आपलं शरीर वापरतं. हे रक्तातील ट्रायग्लिसराइड्स कमी करून हृदयाचे आरोग्य सुधारते, मेंदूतील सूज कमी करून स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवते, सांध्यातील वंगण टिकवून ठेवून सांधेदुखी कमी करण्यास मदत करते. नंबर तीन, हाडांसाठी वरदान. सुक्या मासळीत सूर्यप्रकाशातून मिळणारे व्हिटॅमिन डी नैसर्गिकरित्या साठवले जाते. जेव्हा आपण जवळा किंवा बोंबील यांसारखे लहान मासे काट्यांसकट खातो तेव्हा आपल्याला कॅल्शियम आणि फॉस्फरसचाही खजिना मिळतो. व्हिटॅमिन डी हे कॅल्शियमला शरीरात शोषून घेण्यासाठी मदत करते. हाडांची घनता वाढवण्यासाठी आणि ऑस्टिओपोरोसिससारखे आजार दूर ठेवण्यासाठी ही एक नैसर्गिक ट्रिपल ॲक्शन फॉर्म्युला आहे. नंबर चार, आवश्यक खनिजांचा स्रोत. यात केवळ प्रोटीन आणि व्हिटॅमिन नाहीत तर सूक्ष्म पोषक तत्वांचाही साठा आहे. आयोडीन, थायरॉईड ग्रंथीच्या कार्यासाठी आयोडीन अत्यंत आवश्यक आहे. झिंक, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी झिंक महत्त्वाची भूमिका बजावते. सेलेनियम हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे शरीराला फ्री रॅडिकलच्या नुकसानीपासून वाचवते. आता या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. suki mashli खाण्यापूर्वी तिची काळी बाजू समजून घेणे तुमच्या जीवा इतकंच महत्त्वाचं आहे. मी प्रत्येक धोका आणि त्यामागील वैद्यकीय कारण सविस्तरपणे सांगणार आहे. नंबर एक, अतिरिक्त मीठ, सोडियम. का धोकादायक? मासळी टिकवण्यासाठी मीठ हे प्रमुख घटक आहे, पण हेच मीठ शरीरात गेल्यावर रक्तातील पाणी खेचून धरते. यामुळे रक्तवाहिन्यांवर दाब पडतो आणि रक्तदाब वाढतो. एका अंदाजानुसार केवळ पन्नास ग्रॅम सुक्या मासळीत तुमच्या दिवसभराच्या गरजेपेक्षा जास्त सोडियम असू शकते. कोणी अजिबात खाऊ नये. ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, ज्यांना हृदयविकार आहे किंवा ज्यांच्या घरात या आजारांचा इतिहास आहे त्यांनी suki mashli टाळलेलीच बरी. नंबर दोन, किडनीवरील भार. का धोकादायक? आपल्या किडन्या शरीरातील कचरा बाहेर टाकण्याचे काम करतात. जेव्हा तुम्ही एकाच वेळी खूप जास्त प्रथिने आणि खूप जास्त सोडियम खाता तेव्हा हा दुहेरी कचरा फिल्टर करण्यासाठी किडन्यांवर प्रचंड ताण येतो. कोणी अजिबात खाऊ नये. ज्यांना आधीपासून किडनीचे आजार आहेत, जे डायबिटीजचे रुग्ण आहेत, कारण डायबिटीजमुळे किडनीवर परिणाम होतो, किंवा ज्या ज्येष्ठांची किडनीची कार्यक्षमता नैसर्गिकरित्या कमी झाली आहे त्यांनी सुक्या मासळीचा मोह टाळावा. नंबर तीन, युरिक ॲसिड आणि गाऊट. का धोकादायक? मासळीमध्ये प्युरिन्स नावाचा नैसर्गिक घटक असतो. शरीरात या प्युरिन्सचे विघटन झाल्यावर युरिक ॲसिड तयार होते. जर हे युरिक ॲसिड गरजेपेक्षा जास्त झाले तर त्याचे सुईसारखे स्फटिक आपल्या सांध्यांमध्ये, विशेषतः पायाच्या अंगठ्यात जमा होतात. त्यामुळे तीव्र वेदना, सूज आणि लालसरपणा येतो, ज्याला आपण गाऊट किंवा सांधेवात म्हणतो. कोणी अजिबात खाऊ नये. ज्यांचे युरिक ॲसिड आधीच वाढलेले आहे किंवा ज्यांना गाऊटचा त्रास होतोय त्यांच्यासाठी suki mashli म्हणजे आगीत तेल ओतण्यासारखं आहे.
नंबर चार, हिस्टामाइनची समस्या. का धोकादायक? जर मासळी पकडल्यानंतर ती लगेच वाळवली नाही किंवा अस्वच्छ वातावरणात वाळवली तर त्यावर जीवाणू वाढतात. हे जीवाणू मासळीतील हिस्टिडिन नावाच्या अमिनो ॲसिडचे रूपांतर हिस्टामाइनमध्ये करतात. हे हिस्टामाइन शरीरात गेल्यावर ॲलर्जीसारखी लक्षणे दिसतात, जसे की तीव्र डोकेदुखी, चक्कर येणे, त्वचेवर लाल चट्टे, खाज, मळमळ आणि हृदयाची धडधड वाढणे. ही खरी ॲलर्जी नाही, तर खराब मासळी खाल्ल्याने होणारी विषबाधा आहे. कोणी काळजी घ्यावी? प्रत्येकाने. नेहमी चांगल्या विश्वासार्ह ठिकाणाहूनच सुकी मासळी विकत घ्या. महाराष्ट्रातील सुक्या मासळीचे प्रकार. चला आता आपण कोकण किनारपट्टीच्या काही प्रसिद्ध सुपरस्टार्सना भेटूया. नंबर एक, सुके बोंबील. ओळख आणि चव. हा चपटा, लांब आणि पांढरट रंगाचा मासा आहे. तळल्यावर कुरकुरीत आणि चवीला किंचित खारट लागतो. याचा एक विशिष्ट वास असतो जो अनेकांना आवडतो. पोषक तत्वे: कॅल्शियम, फॉस्फरस आणि प्रथिनांचा उत्तम स्रोत. प्रसिद्ध पद्धत: लसूण, मिरची घालून बनवलेली खमंग चटणी किंवा ठेचा. पिठल्यात घालून किंवा बेसन लावून तळून खाल्ला जातो. विशेष टीप: विकत घेताना जे जास्त पिवळे किंवा काळे पडलेले नसावेत. नंबर दोन, सुकाजवळा किंवा सुकट. ओळख आणि चव. ही लहान गुलाबी पांढऱ्या रंगाची कोलंबी असते. चवीला सौम्य आणि किंचित गोडसर लागते. पोषक तत्वे: आयोडीन, झिंक आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वने परिपूर्ण. प्रसिद्ध पद्धत: कांदा टोमॅटोमध्ये परतवून बनवलेली चविष्ट चटणी किंवा पिठलं वांग्याच्या भाजीत घालून याची चव वाढवली जाते. विशेष टीप: यात वाळू आणि कचरा असण्याची शक्यता असते, त्यामुळे धुण्यापूर्वी नीट निवडून घ्यावा. नंबर तीन, सोडे. ओळख आणि चव. ही मध्यम किंवा मोठ्या आकाराची कोळंबी असून तिचे कवच काढून तिला वाळवले जाते. हे चवीला मांसांसारखे आणि घट्ट लागतात. पोषक तत्वे: प्रथिनांचे सर्वाधिक प्रमाण असलेल्या प्रकारांपैकी एक. सेलेनियमचा उत्तम स्रोत. प्रसिद्ध पद्धत: वांग्याचे भरीत, वालाच्या शेंगांचे बिरडे किंवा नारळाच्या वाटणातील मसालेदार कालवणात याचा वापर होतो. विशेष टीप: हे थोडे महाग असतात, पण चवीला आणि पौष्टिकतेला उत्तम. इतकी सगळी माहिती ऐकल्यावर जर तुम्ही सुकी मासळी खाण्यासाठी योग्य असाल तर ती वापरण्याची अचूक आणि सुरक्षित पद्धत काय आहे? नंबर एक, निवड कशी करावी? रंग: मासळी स्वच्छ, पांढरट किंवा हलकी सोनेरी असावी. काळी किंवा पिवळी पडलेली नसावी. वास: तिला समुद्राचा नैसर्गिक खारट वास असावा. कोणताही कुबट, बुरशी लागल्यासारखा किंवा अमोनियासारखा तीव्र वास येऊ नये. स्पर्श: ती पूर्णपणे सुकी आणि कडक असावी. त्यात ओलावा किंवा मऊपणा जाणवू नये.
स्वच्छता, त्यात धूळ, माती, वाळू किंवा इतर कचरा नसावा. नंबर दोन, साठवणूक. विकत आणल्यावर ती एका हवाबंद डब्यात भरून थंड आणि कोरड्या जागी ठेवा. तिला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. नंबर तीन, सर्वात महत्त्वाची पायरी, तयारी. ही पायरी कधीही विसरू नका. वापरण्यापूर्वी तुम्हाला हवी असलेली मासळी एका भांड्यात घ्या. त्यात कोमट पाणी घालून तिला किमान तीस ते चाळीस मिनिटे भिजवून ठेवा. त्यामुळे त्यातील ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त मीठ निघून जाते, ती नरम पडते आणि त्यातील खरी चव परत येते. भिजवल्यानंतर ते पाणी फेकून द्या आणि मासळीला दोन ते तीन वेळा स्वच्छ ताज्या पाण्याने धुवून घ्या. आता ती वापरण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो, आजच्या या महाविश्लेषणानंतर आपण काय शिकलो? कोणी नक्की खावी? ज्यांना प्रथिनांची कमतरता आहे, खेळाडू आणि व्यायाम करणारे लोक, ज्यांना हाडांची घनता वाढवायची आहे, ज्यांना कोणताही रक्तदाब, किडनी किंवा युरिक ॲसिडचा त्रास नाही. कोणी अत्यंत काळजी घ्यावी किंवा टाळावी? उच्च रक्तदाबाचे रुग्ण, किडनीचे रुग्ण, हृदयविकाराचे रुग्ण, वाढलेले युरिक ॲसिड आणि गाऊटचे रुग्ण, मासळीची ॲलर्जी असणारे. थोडक्यात, सुकी मासळी ही निसर्गाने दिलेली एक देणगी आहे, एक कॉन्सन्ट्रेटेड सुपरफूड. पण तिचा वापर विवेकाने आणि स्वतःच्या आरोग्याची स्थिती ओळखूनच करायला हवा. ती प्रत्येकासाठी नाही. मला खात्री आहे की आजच्या या सविस्तर माहितीनंतर सुक्या मासळीबद्दलचा प्रत्येक गैरसमज दूर झाला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? येथील कोणती माहिती तुमच्यासाठी पूर्णपणे नवीन होती? मला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझी ही मेहनत आणि हा सखोल अभ्यास आवडला असेल तर तुमच्या प्रेमाचा वर्षाव करा. या व्हिडिओला एक लाईक करा, कारण ते मला प्रोत्साहन देतं. हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतही ही योग्य माहिती पोहोचेल. आणि हो, अशाच माहितीपूर्ण आणि सखोल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, विचारपूर्वक खा आणि निरोगी राहा. धन्यवाद.